मुरुम शहरातील महादेवनगर येथे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने बुधवारी तारीख 14 मे रोजी इयत्ता दहावी व 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा महादेव मंदिराच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुरुम शहराचे माजी नगरसेवक चंद्रशेखर मुदकन्ना हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये आदर्श शिक्षक विजयकुमार फुगटे, ज्येष्ठ पत्रकार रफिक पटेल, गुरुकुल स्कूलच्या संचालिका मयुरी चौधरी, डॉक्टर प्रीती चिलोबा, पत्रकार नहीर पाशा मासुलदार, पत्रकार मोहन जाधव आदी मान्यवरांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेस अभिवादन करून करण्यात आली. कार्यक्रमात मोहन जाधव, मयुरी चौधरी, डॉक्टर प्रीती चिलोबा, विजयकुमार फुकटे यांच्यासह विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करत विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावले. अध्यक्ष चंद्रशेखर मुदकन्ना यांनी अध्यक्षीय समारोप करत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. सर्वच मान्यवरांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देताना सांगितले की यशाचे खरे मोल म्हणजे मेहनत, चिकाटी आणि सातत्य. बोर्ड परीक्षेत मिळालेले यश हे केवळ सुरुवात आहे. पुढे असंख्य संधी तुमची वाट पाहत आहेत. योग्य दिशा आणि ध्येय निश्चित करून प्रामाणिक प्रयत्न केले तर यश नक्कीच पदरी पडेल. आई वडील, शिक्षक आणि समाजाचे मार्गदर्शन तुमच्या पाठीशी आहे. नव्या युगात स्वतःची नवी व वेगळी ओळख निर्माण करत समाजासाठी योगदान देणे हेच खरे शिक्षणाचे ध्येय आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन अत्यंत चांगल्या पद्धतीने लखन भोंडवे यांनी, तर आभार प्रदर्शन शहराध्यक्ष सागर धुमुरे यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष लखन बोंडवे, शहराध्यक्ष सागर धुमुरे, गणेश कडगंचे, आकाश चारे, ओंकार ओंबाटक्के, दीपक भोंडवे, समीर शेख, बसवराज पनाळे, रुद्रा मुळे, निलेश सरसंबे, कपिल देडे, आदित्य फनेफुरे, अमर वाकळे, समर्थ अंबुरे आदी तरुण कार्यकर्त्यांनी परिश्रमपूर्वक केले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.